Good morning everybody. My name is Silvi Umesh Barsagade. मी आज तुम्हाला विक्रम साराभाई या शास्त्रज्ञाविषयी बद्दल माहिती सांगणार आहे. अंतरिक्षात भरारी मारणार भारत असे आज आपण म्हणतो. क्षेपणास्त्रे, आर्यभट्टसारखे उपग्रह अंतराळात सोडू शकतो. स्वातंत्र्य काळातील ही स्पर्शनीय प्रगती ज्या माणसाने घडवून आणली तो अवश्य युगाचा आधुनिक आर्यभट्ट म्हणजे विक्रम साराभाई विचार. स्वस्त्यावर नेण्याचे कार्य या महापुरुषाने केले. 12 ऑगस्ट 1919 साली अहमदाबाद येथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे घराणे उद्योगपतीचे होते. स्वतः विक्रमभाईंना शास्त्र व गणित या विषयावर मुळातच आवड होती. डॉक्टर होमी भाभांनी त्याच्या पूर्वीच्या अंतर्युगाचा वेध घेतला होता. ॲटॉमिक एनर्जीचा विधायक कामासाठी कसा उपयोग करून घेता येईल याचबद्दल विक्रम साराभाईचे सतत चिंतन चालले होते. आंतरराष्ट्रीय ॲटॉमिक एनर्जीच्या 14व्या अधिवेशनाच्या अध्यक्षपदही त्यांनी भूषवले होते व त्याबद्दल शांती स्वरूप भटनागर स्मृतिचिन्ह त्यांनी पटकावले. 1962 साली पद्मविभूषण किताब देण्यात आला. 1939 साली इंग्लंडमधील शिक्षण संपवून ते भारतात परतले. प्रामुख्याने कॉस्मिक रेज, अंतरिक्षातून पृथ्वीकडे नेणाऱ्या किरणांचा संशोधन आरंभिले व अणुशक्तीचा वापर कसा करावा याचा शोध घेतला. त्यांनी त्या विषयात PhD पदवी मिळवली. Thank you.